Preview.
Sanjay राऊतांना सिल्वर ओकच्या तुणतुण्यावर मान डोलावणं एवढंच जमतं. फ्लॉप ठरलेल्या तमाशात लोकांचे आकर्षण टिकून राहावं यासाठी सवंग विधानं करणं एवढाच त्यांचा उद्योग. सिल्वर ओकच्या काकांना जे जमलं नाही ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दाखवलं आणि मराठा समाजाला न्याय दिला. त्यामुळे राऊतांना जळफळा होतोय.
संजय राऊत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंना सोंग म्हणतायत, पण महाविकास आघाडीच्या तमाशातला सगळ्यात मोठा सोंगाड्या म्हणजे संजय राऊत. सिल्वर ओकच्या तुणतुण्याच्या तालावरती नाचणं आणि मान डोलावणं एवढंच काय ते डाऊटांना जमतं. अहो, एखादा बंद पडत चाललेल्या तमाशामध्ये लोकांचं आकर्षण टिकून राहावं यासाठी वेडेवाकडे हातवारे, चित्रविचित्र हावभाव आणि द्वयर्थी विनोद करणारा एखादा सोंगाड्या असावा, तीच काय ती गत डाऊटांची झालेली आहे. रोज उठायचं, काहीतरी सवंग विधानं करायची आणि चर्चेत राहायचं एवढंच त्यांना जमतं. आज तर बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना हिरो म्हटलंय. मराठा समाजाच्या अनेक वर्ष खितपत पडलेल्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका ही एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण समाज हा मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे. परंतु मराठा समाजाच्या जीवावर सत्तेची पोळी भाजून घेणाऱ्या सिल्वर ओकच्या काकांना इतकी वर्ष सत्तेत राहून जे जमलं नाही ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी करून दाखवलं. याच्यामुळं डाऊटांचा जळफळाट होत असावा. एवढाच जळफळाट होत असेल तर डाऊट बरना लगाव जलन भगावो, पण महाराष्ट्र इथून पुढं एकनाथजी शिंदे साहेबांना साथ देणार आहे.